नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हरभरा डाळीचे वडे. त्यासाठी मी एक तास हर चार तास हरभरा डाळ डाळ भिजू घातलेली होती, एक ते दीड वाटी, आणि ती मिक्सरमधून ग्राइंड केलेली आहे. त्यामध्ये घालायचे ते मसाले, एक चमच सोप, जिरे, धने आणि लाल मिर्च याचा मसाला काढून घेऊया. थोडा दरदरा आणि हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, कोथिंबीर, ओवा आणि त्यामध्ये घालायचा तो कांदा. चला मग मसाला काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी मसाला तयार करून घेतलेला आहे. आपण आता त्यामध्ये मिक्स करूया हा मसाला, ओवा, हिरवी मिरची, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, चॉप केलेला कांदा आणि कोथिंबीर. आणि बाइंडिंगसाठी मी थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ एकत्र करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कुरकुरीतपणा येण्यासाठी टाकलेलं आहे. थोडं लाल तिखट मी कमीच घेतलेलं आहे, कारण की माझ्या इथे छोटे बाळ असल्यामुळं. चला मग बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मी अशा प्रकारे वडे बनवून घेतलेले आहे. खायला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर माझ्या हे वडे मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले वडे तयार आहेत. किती सुरेख रंग आलेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊया.
तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्यास नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा, आपले वडे तयार आहेत. कसे झालेत मग वडे नक्की सांगा. बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आवाजावरून कळत असेल तुम्हाला. माझी रेसिपी आवडत असल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.